सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या youtube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण बऱ्याचशा शिक्षक बंधू भगिनींचे पूर्ण झालेले आहे. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपलं प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. बऱ्याच जणांचं प्रशिक्षण पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. हे प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan youtube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं. मित्रांनो, आपल्यापर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही लिंक आलेली असेल, नसेल आली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक इथं टाकलेली आहे. आपण डिस्क्रिप्शनमधून याच्यावर क्लिक करून आपण पुढे जाऊ शकता. आपण प्रत्यक्षात बघूया हे प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं. तर आपण सगळ्यात अगोदर बा व्हॉट्सअपमध्ये आलो, इथं ही लिंक आहे, या लिंकवर मी क्लिक केलं मित्रांनो. या पद्धतीने मित्रांनो ऑनलाईन असल्यामुळे थोडा वेळ घेतलं त्यांनी, या पद्धतीने ते ओपन होईल. इथे आपण आलो मित्रांनो, इथे आल्याच्या नंतर बघा वरिष्ठ निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण प्रमाणपत्र वितरण, इथं त्यांनी ऑनलाईन प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी खालील सूचना काळजीपूर्वक वाचन करा. प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी इन्फोसिस स्प्रिंग बोर्डवर आपले प्रशिक्षण व्यवस्थितरित्या पूर्ण झालेलं आवश्यक आहे, म्हणजे आपलं पूर्ण झालेलं असणार तेव्हाच आपण इकडे जाणार आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की चाचणी सोडून उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे. चाचणीला आपल्याला कमीत कमी चाळीस मार्क येणं आवश्यक आहे. आणि पुढं असं म्हटलं की त्यांनी जी आपण फीडबॅकमध्ये स्वाध्यायाची लिंक पोस्ट करणं आवश्यक आहे. हे सगळं आपण केलेलं मित्रांनो, हे सगळं केल्याच्या नंतर आपण पुढे जाऊ, यामध्ये जायचं. या पद्धतीने आपण इथं आलो मित्रांनो. इथे आल्याच्या नंतर बघा इथं आज आपल्याला काही त्यांनी सूचना दिलेल्या आहे. वरिष्ठ व वेतन श्रेणी, वरिष्ठ व निवड निवड श्रेणी प्रशिक्षण प्रमाणपत्र वितरण. आपला प्रशिक्षणाचा नोंदणी क्रमांक नोंदवल्यानंतर आपणास आपल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होईल. आपणास आपल्या मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला ओ टी पी आपण प्रविष्ट केल्यानंतर आपणास नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, पुन्हा इंग्रजीमधील आपले नाव टाकायचे, मोबाईल क्रमांक, ईमेल टाकायचा आहे, प्रशिक्षण गट टाकायचा, आपलं मराठीतलं नाव टाकायचं, शाळेचं नाव, जिल्हा, तालुका, ही सगळी माहिती भरायची. आणि ही सगळी माहिती भरल्याच्या नंतर सगळी अचूक आहे हे आपण बघायचं आणि मग आपल्याला सबमिट करायचं. तर बघूया आपण नोंदणी क्रमांक टाकून बघू मित्रांनो. नोंदणी क्रमांक टाकला आपण की प्रत्यक्षामध्ये आपल्याला प्रमाणपत्र येणार आहे. या पद्धतीने आपल्याला आपला नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा मित्रांनो. नोंदणी क्रमांक टाकून घेतला आपण की याला पडताळणीसाठी क्लिक करा, यावर क्लिक करायचं असं. यावर क्लिक केलं की बघा ते सांगतं तुमच्या मोबाईलवर ओ टी पी गेला. या पद्धतीनं आपल्या मोबाईलवर गेलेला ओ टी पी आपल्याला इथं टाकायचा आहे, तो आपण टाकून घेऊ आता. आता मित्रांनो आपल्याला मोबाईल क्रमांकावर ओ टी पी प्राप्त झाला, सहा अंकी ओ टी पी प्राप्त झाला, तो ओ टी पी आपण इथं टाकल्यानंतर पडताळणीसाठी वर आपण क्लिक करायचं आणि पडताळणीवर आपण क्लिक केलं की या पद्धतीनं आपण इथं आपल्या पुढं आता पुन्हा एक नवीन पेज आपल्याला दिसेल.
ओके मित्रांनो, आता इथे आपण प्रत्यक्षामध्ये ओ टी पी टाकला आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे काही माहिती विचारतं ते माहितीसाठी आपल्याला इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागतो, त्यानंतर इथं तुमचं नाव टाकावं लागतं, त्यानंतर इथं शाळेचं नाव टाकावं लागतं, इथं तुमचा प्रशिक्षण गट टाकावा लागतो, म्हणजे प्राथमिक शिक्षक निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण ह्या मॅडमचं झालेलं आहे. आता इथं डाउनलोड असं आलं, इथं ही माहिती भरलेली देखील आली, कारण या मॅडमचं प्रमाणपत्र प्रत्यक्षात एकदा डाउनलोड केलेलं आहे मित्रांनो, म्हणून प्रत्यक्षामध्ये इथे आपण नंबर टाकला, आपण तो ओ टी पी टाकला की प्रत्यक्षामध्ये इथं त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आला, नाव आलं, शाळेचं नाव आलं, आपण एवढं भरलं आणि या डाउनलोडवर क्लिक केलं मित्रांनो की आपलं प्रमाणपत्र इथे डाउनलोड होतं. या पद्धतीनं प्रमाणपत्र इथं डाउनलोड झालेलं आहे, जे आपल्याला प्रमाणपत्र पाहिजे डाउनलोड झालं. बघा या पद्धतीनं आपण डाउनलोडवर क्लिक केलं की डाउनलोड झालं आणि ते प्रमाणपत्र प्रत्यक्षात आपल्याला या पद्धतीचं प्रमाणपत्र तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. यासाठी आपण प्रमाण प्रशिक्षण पूर्ण करणं गरजेचं आहे. बघा तिथं जे नाव टाकलं होतं रत्नाबाई शिवराव देशमुख, जीप उच्च प्राथमिक शाळा डावरगाव देवी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांनी प्राथमिक शिक्षक निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणात सहभाग घेऊन जून दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार बावीस या कालावधीत सदरचे सेवांतर्गत प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. याबद्दल सदर प्रमाणपत्र त्यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. या पद्धतीचं राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून सेवांतर्गत प्रशिक्षण प्रमाणपत्र आपल्याला मिळते मित्रांनो. या पद्धतीनं आपण आपलं प्रमाणपत्र डाउनलोड करून घ्या. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.